थोडा उशीर झाला तरी चालेल, पण घाई गडबड करू नका, हे लक्षात ठेवा. तुम्ही कारने जर प्रवास करत असाल तर हायवेवरती मोठ्या ट्रक्सचं राज्य असतं. कुठलेही काम घाई गडबडीत केल्यानंतर काम वाढतंच. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे परशुराम घाट. तर I think हा आपल्या मुंबई गोवा हायवेला लागलेला शापच आहे, ते कधी कंप्लीट होणारच नाही असं मला वाटतं. तर मंडळी, परशुराम घाटातनं आपण कशेडी बोगद्यापर्यंत कधी येऊन पोचलो हे कळलं पण नाही. असेच पाहिजेत हायवे, प्रवास कसा होतोय हे कळलं नाही पाहिजे. जेव्हा प्रवास कळायला लागला म्हणजे तो रस्ता खराब आहे असं समजा.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण मुंबईकडे परतीचा प्रवास चालू करत आहोत. दुपारचे आता 1:30 वाजलेत आणि आपण आहोत सावर्ड्यात. आणि सावर्ड्यातनं आपण आता परतीच्या प्रवासाला निघालोय. इथे Abhishek बसलेत आणि मम्मी इथे बसली आहे आणि आत्या. तर आता आपण असे चाललो आहेत मुंबईला. चला.
तर मंडळी, शिमगा झाला, कोकणात फिरून झालं, पण चाकरमान्याचे पाय काय कोकणातनं निघत नाही. कसं बसं धाडस करून आपण निघालो आहेत आता पुन्हा मुंबईच्या दिशेने. आता आपण chiplunला पोचतो आहोत आणि दुपारचं जेवण करून आपण निघालो आहोत सावर्ड्यातनंच, म्हणजे दहिवलीमधनंच. आणि म्हटलं तेवढ्यासाठी थांबायला नको कुठे. आता आपण chiplun क्रॉस करतोय. अगदी 5-10 मिनिटात आपण सावर्ड्यावरनं chiplunला पोचतो. मस्त रस्ता आहे. या पुढचा रस्ताही खूप सुंदर आहे, अगदी आपल्याला वीर स्टेशनपर्यंत. तर दुपारी जेवून निघायचा उद्देश हाच आहे की लवकरात लवकर जास्तीत जास्त एरिया आपण कव्हर करायचा प्रयत्न करूया.
इकडे तुमचं गाव आलं का?
आता इथे या गुहागर नाक्याला काहीतरी झालेलं दिसतंय आपल्याला. तर इथून आतमध्ये chiplun शहर आणि आपण सरळ थेट जातोय हायवेनी. आणि इथून चांगला रस्ता संपला, आता डायव्हर्जन चालू, ब्रिजचं काम होईपर्यंत. इथून जो सर्व्हिस रोड आहे तो पण कॉन्क्रीटचा केलेला आहे आणि ब्रिजचा पहिला पिलर आपल्याला दिसायला लागला. हा अंडरपास आहे ॲक्च्युली पिलरपेक्षा. तर अशा प्रकारे आपण बहादूर शेख नाका क्रॉस करून चाललो आहोत. इथे ब्रिज उतरतो तर त्यानंतर खाडीवरचा, सॉरी नदीवरचा ब्रिज चालू होतो, वाशिष्ठी नदीवरचा. तो पण झालाय कंप्लीट. आणि त्याच्यानंतरचा तर चांगलाच सुरळीत रस्ता आहे एकदम. ही वाशिष्ठी नदी.
काय जेवले?
आणि इथे हा कळंबस्ते फाटा. कुठलेही काम घाई गडबडीत केल्यानंतर काम वाढतंच. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे परशुराम घाट. पूर्ण भौगोलिक त्याचा अभ्यास न करताच बांधला गेला बहुतेक. फटाफट रपटवायचं काम केलं आणि भरपूर ठिकाणी आता त्याला प्रॉब्लेम येतोय. पुन्हा काम चालू आहे. तर I think हा आपल्या मुंबई गोवा हायवेला लागलेला शापच आहे, ते कधी कंप्लीट होणारच नाही असं मला वाटतं. तर आता आपण परशुराम घाटाच्या वरच्या टोकाला पोहोचतोय, जिथे आपण काही वेळासाठी विश्रांती घेऊया विश्रांती स्थळाला. आणि या बाजूनी असा वाशिष्ठी नदीचा व्ह्यू. आता आपण परशुराम फाट्याला म्हणजे परशुराम घाट जिथे संपतो तिथे टॉपला आलेलो आहोत. इथून आतमध्ये उजवीकडे श्री परशुराम मंदिर आहे, पण आपण इथे थांबतोय विश्रांती स्थान कोकण मेवा घ्यायला. पटकन जाऊन घेऊन येऊया. तर मंडळी, आपण इथे गेल्या वेळेला आपण जेव्हा डिसेंबर महिन्यात रिटर्न गेलो तेव्हाही थांबलेलो आणि ॲक्च्युली आम्हाला हा इथला मिळणारा जो कोकण मेवा आहे तो आवडतो. इथे तुम्हाला जेवणाची पण सोय आहे आणि वरती रूम्स पण आहेत थांबण्यासाठी. तर गर्ल्स आर हॅविंग ड्रिंक्स.
वरून पी सगळं वरून.
वरून कसं घेणार काय ते स्ट्रॉ?
Kokan soda तुम्हाला खरबतच यांच्याकडे मिळणारं खरवस आहे म्हशीच्या दुधाचं, तर आपण हे पण ट्राय करून बघूया. आणि हा कोकम सोडा.
इथून आम्ही काय काय घेतलंय मम्मी सांग?
जांभळाचं ज्यूस, आवळा सरबत आणि ह्याचं आंब्याचं, हां, आंब्याचं ज्यूसच आहे.
आंब्याचं हे पल्प आणि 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 तू काय काय घेतलेस?
मी आमरस पापडी घेतले आणि कोकम सरबत अजून पण घेतले, आठवत नाही.
<laughs> अशा प्रकारे या दोघींनी खूप सारी इथे शॉपिंग केली आहे. विश्रांती स्थान, आम्ही नेहमी इथे शॉपिंग करतो. खूप छान असतात त्यांचे प्रोडक्ट्स. तुम्ही पण कधी आलात तर ट्राय करा. चला आता आपण जाऊया.
म्हणजे विश्रांती स्थानवरनं निघून जे सुसाट आलोय आपण, मस्त वेगी प्रवास झाला. आता आपण खेडला येऊन पोचतोय.
समोर हा जो भोस्ते घाट आहे तो उतरायला सुरुवात केली आहे आपण आणि त्याचा जो सर्वात मोठा टर्न आहे तो आपल्या डोळ्यासमोर येईल आता आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला खेड शहर दिसू शकेल. आताही दिसायला लागलं असेल. संध्याकाळनंतर जेव्हा आपण या रस्त्याने खाली उतरायला सुरुवात करतो तेव्हा समोर मस्त खेड शहराच्या लाईट्स आपल्याला दिसतात घराघराच्या. पण आता एकदम तळपतं ऊन आहे. वाजले आहेत दुपारचे 2:45, 50 झालेत. आणि आपण आता ती बघा जगबुडी नदी तुम्हाला ते दिसेल पात्र आणि या बाजूला खेड शहर. आणि इथे परत ॲक्सिडेंट झालेलं दिसतं आहे गाडीचं कुठलं तरी. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण घाई गडबड करू नका, हे लक्षात ठेवा. तुम्ही कारने जर प्रवास करत असाल तर हायवेवरती मोठ्या ट्रक्सचं राज्य असतं, त्याच्या आजूबाजूने गाडी चालवताना एकदम सावध होऊन आपल्याला गाडी चालवली पाहिजे. आता हा ट्रक का थांबलाय माहीत नाही इथे. अरे मला वाटलं मुख्यमंत्री आले की काय.
तसंच केलं ना ते.
हे ट्रक बहुतेक मदतीसाठी थांबले असतील, काय माहीत नाही. पण ही समोरची जी वॉल आहे तिथे नेहमी बॅशिंग होत असते.
ते टायर त्याच्यामुळे.
सावकाश आपण हा भोस्ते घाटाचा टर्न क्रॉस केलेला आहे आणि आता आपण भरणा नाकाला पोहोचूया. हे पहा खेड शहर. तर मंडळी, परशुराम घाटातनं आपण कशेडी बोगद्यापर्यंत कधी येऊन पोचलो हे कळलं पण नाही. असेच पाहिजेत हायवे, प्रवास कसा होतोय हे कळलं नाही पाहिजे. जेव्हा प्रवास कळायला लागला म्हणजे तो रस्ता खराब आहे असं समजा. तर आता कशेडी घाटावर जाणारा रस्ता आपण मागे सोडला कधीच. आपण आलो तेव्हा दोन्ही बाजूचे बोगदे खुले होते. आता आपण बघूया आताही आहेत का. आणि आता आपण बोगद्याच्या तोंडापाशी येऊन पोचलो आहोत आणि पाहतोय की दोन्ही बाजूचे बोगदे अजूनही चालू आहेत आणि खूप आनंदाची गोष्ट आहे ॲक्च्युली. आपण आता लेफ्ट साईडच्या बोगद्याने जाऊ आणि हा राईट साईडचा नवीन बोगदा, हा लेफ्ट साईडचा जुना बोगदा. जुना म्हणजे आपण नवीनच आहे, पण हा आधी ओपन केलेला. वा, लाईट्स मस्त आहेत, छान, वा छान आणि गार वाटतं एकदम.
सुरळीत चालू आहे बोगदा, याचा अर्थ इथे कंजेशन नाही आहे, एक सुद्धा गाडी थांबलेली दिसत नाही आहे आणि सरफेसचं सगळं काम झालेलं आहे असं तरी प्रथमदर्शनी वाटतं. कानाला धडे बसतात मित्रांनो. समोर आपल्याला बोगद्याचं एक्झिट दिसायला लागलेलं आहे. I don't know तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल. आणि आता आपण पोलादपूरच्या दिशेने निघालो आहोत. एक्झिट केला आहे आपण बोगदा. इथे पाहू शकता अजूनही वॉर फुटिंगवरती कामं चाललेली आहेत. आणि हा राहिला बोगदा नवीन. तर हा रस्ता काय आपल्याला अगदी तळाशी घेऊन नाही येत बोगद्यातला. या बोगद्यातनं बाहेर येऊन सुद्धा आपल्याला काही प्रमाणात घाट हा उतरावाच लागतो. मगाशी आपण खेड बाजूने येताना घाट दाखवता आला नाही, तर हा घाट आहे. हा पोलादपूर दिशेने कशेडी घाटावर जायचा रस्ता आहे. जर कोणाला वरती स्वामींच्या मठावरती वगैरे जायचं असेल तर तुम्हाला त्या रस्त्याने जाऊ शकतात, जुन्या कशेडी घाटाने. आणि इथून हा चार पदरी होतो आणि थेट तो आपला महाड वगैरे क्रॉस करून वीर स्टेशनपर्यंत असा रस्ता आहे.
तर म्हणजे आजच्या भागामध्ये इतकंच. तुम्हाला जास्त बोर करायचं नाहीये. या पुढचा प्रवास आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर कृपया आमच्या चॅनलला एक्सप्लोर करा, तुम्हाला आवडतील ब्लॉग्स आमचे, आणि आवडला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.